नमस्कार, Thikat Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या थंडी आहे आणि गरम गरम प्यायला आपल्याला खूप आवडतं या दिवसामध्ये. तर त्यासाठी आपण आज बघतोय टोमॅटो सूप. तर इथे मी साधारण 8-9 टोमॅटो घेतलेले आहेत. ते टोमॅटो असे आपण मोठ्या मोठ्या फोडी त्याच्या चिरून घेणार आहोत. टोमॅटोंना एकाच्या 8 वगैरे अशा मोठ्या केल्या आपण तरी चालेल. इथे आपल्या टोमॅटो मोठ्या फोडी करून तयार झाल्यात. तसेच आपण एक कांदा घेतलेला आहे, तो पण असा आपण चिरून घेतोय, म्हणजे अगदी बारीक नाही, थोडासा जाडसरच चिरतोय. हे बघा, इथे आपला कांदा पण चिरून झालेला आहे. आता आपण गॅसकडे जाऊ. आता आपण काय काय सामान घेतलं आहे, मसाला घेतला आहे तो बघूया. इथे मी 2 तमालपत्र घेतलेत, 2 मसाला वेलची आहे, थोडंसं आलं आहे, आल्याचा तुकडा, एक एवढी अर्धा इंच दालचिनी आहे, 7-8 लवंगा आहेत, 4 लसणाच्या पाकळ्या आहेत. गॅसवरती कढई ठेवली आहे आणि गॅस चालू केला आहे. आपण आता कढईमध्ये अगदी 1 चमचाच तेल घालणार आहोत, थोडंसंच घालायचं आहे. आणि एवढा मी बटरचा तुकडा घेतला आहे, तो घालूया. मग त्यामध्ये आपण एक एक मसाले घालू. 2 तमालपत्र, 4 7-8 लवंगा, दालचिनी. हे मी आलं बारीक थोडंसं चिरून घेते, म्हणजे बारीक तुकडे करते त्याचे. लसूण पण घेतला आहे, तोही घातला आहे. आता ही जी आपण मसाला वेलची घेतली आहे ना, ती आपल्याला अख्खी नाही घालायची, त्याचे फक्त दाणे घ्यायचेत आपल्याला. हे बघा, हे मसाला वेलचीचे मी दाणे घेतलेले आहेत. आपण घालूया कांदा. तर आपण घालूया हे जे टोमॅटो चिरलेले आहेत ते त्यामध्ये घालून घेऊ.
इथे आपण घालतो हे कोथिंबीरीची देठं आहेत. कोथिंबीर काढून घेतल्यानंतर जी ही जाडजाड देठ आहेत ते फेकायचे नाही, ते अशा सूपसाठी भाजीचा मसाला वगैरे आपण वाटतो त्यासाठी हे चांगले असतात, कारण याच्यात एक भरपूर शक्ती असते. हे देठं घातलेत आपण, हे चांगलं परतून घेऊया. तमालपत्र कडक झालं ना ते उडतंय. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घालते. हे हिरवी मिरची नाही वापरणार आपण इथे, कलरसाठी म्हणून मी लाल तिखटच वापरते. मिक्स करूया. थोडंसं इथे गरम पाणी करून घेते आपल्याला यामध्ये टाकण्यासाठी, कारण हे गरम आणि ते गार ना, तर त्याच्यापेक्षा गरम असताना गरमच पाणी टाकायचं, तर त्याची चव छान राहते. थोडंसं 2 मिनटं आपण झाकण ठेवूया, पाणी गरम होतंय तोपर्यंत. टोमॅटो आपले सॉफ्ट झाले, तर आपण यामध्ये घालूया हे पाणी. आता आपलं हे सगळं जे कढईमधलं मिश्रण आहे ते आपण कुकरच्या भांड्यात ओतून घेतोय आणि आपल्याला त्याला 4-5 शिट्ट्या करून घ्यायच्यात, म्हणजे टोमॅटो पण छान शिजला जातो. याने काय होतं की एकतर आपलं वेस्ट खूप कमी जातं आणि सगळे फ्लेवर खूप छान शिजून तयार होतात. यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, हे शिजण्यापुरतंच पाणी घालायचं आहे. हे बघा, इथे आपल्या कुकरच्या भांड्यात घेतलं आहे. आता आपण ह्याला शिट्ट्या करून घेऊया. पाणी बाहेर येऊ नये म्हणून मी दुसरं रिकामं भांडं ठेवते त्याच्यावरती.
इथे आपल्या कुकरच्या 4-5 शिट्ट्या झाल्या, <clears throat> झाकणही पडायला झाले. आपण हे काढून घेऊया. आता खूप गरम आहे, याला थोडंसं गार होऊ देऊ आपण. आता आपण हे गार झाले, हे तमालपत्र आहे ते काढून टाकूया आणि बाकीचा राहू देऊ जो काही मसाला आहे तो, आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण फिरवून घेऊया. हँड मिक्सरने पण फिरवलं तरी चालेल. हे फिरवून घेते. हे आपलं अर्धं मिश्रण आपण मिक्सरमधून काढलं आहे. आता आपण गाळून घेऊया. याच पद्धतीने हे जे दुसरं उरलेलं मिश्रण आहे ते पण आपण मिक्सरमधून काढून घेऊ. आणायचं काय नाही, एवढा सगळा चोथा निघाला. असं केल्याने काय होतं, चोथा कमी निघतो बघा, नाही तर आपण सालं काढतो मग परत हे करतो, त्यामुळे जास्त निघतो. हा टाकून देऊ. पाणी बघूया आपलं आता किती आहे, कितपत आहे ते. तर आपण हे सगळं गाळून घेतलं आहे. <clears throat> आता आपण गॅसवरती हे उकळायला ठेवलं आहे. पाणी बरोबर आहे, थोडंसं वाटत होतं मला खूप घट्ट, म्हणून अगदी थोडं टाकले, कारण उकळून ते बरोबर होईल. त्याला छान उकळी येऊ देऊ. इथे माझ्याकडे ब्राऊन ब्रेड होता, व्हाईट असेल तर जास्त चांगला. तर मी याचे किनार कापून घेतलेत आणि आता आपण हे फ्राय करून घेऊया. इथे मी घालते बटर तव्यावरती. थोडं घालणार आहोत तेल, नाही तर बटर जळून जातं.
म्हणजे आपण तळणार नाही आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत. इथे तळू शकता तुम्ही, पण जास्त कमीत कमी तेलाचा वापर करायचा म्हणून मी या पद्धतीने केलं. आपण ब्रेडचे पीसेस ठेवू, चांगले शॅलो फ्राय होऊ देऊया. पाहिजे तर वरून आपण एखादा चमचा तेल टाकू शकतो. ते बघा आपले ब्रेड एकदम छान झालेत. आपण यामध्ये घालूया थोडंसं वरती किंचित मीठ. आपल्या इकडे सूप पण छान उकळलं आहे. सूपमध्ये घालूया आपण थोडी चवीला साखर आणि थोडी मिरपूड.
फोटोशॉप ह्याचं प्रीमियर.